तर हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे मामाच्या गावाला. हे आपल्या ब्रदरचा पिकअप आहे भावांनो, बघा आपल्या ब्रदरचा पिकअप आहे भावांनो हे. तर आपला काय गड्या आज ब्लॉग येत नाही आहे, कारण मी ब्लॉग बनला भावांनो पण एडिटच नाही केला, त्याच्यामुळे आपला ब्लॉग आज येत नाही. आपला ब्लॉग उद्या येणार आहे भावांनो. आज मी जिथं जाणार आहे ते बघा तुम्ही, तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसन मी कुठं चाललो आहे. मी चाललो आहे भावांनो, आताच नाही सांगत, ते व्हिडिओ बघितले तुम्हाला समजेल मी कुठं चाललो आहे. तर भावांनो, तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भावांनो तुम्ही व्हिडिओ बघतात पण कमेंटच करीत नाहीत आणि लाईकच करीत नाहीत आणि सबस्क्राईब करीत नाहीत भावांनो. भावांनो तसं नका करू, सबस्क्राईब करा ना राव. भावांनो मी तुमच्यातला आहे ना, बाहेरचं थोडं आहे भावांनो. चला आता मी गेवराईन आलो आहे, तर आता आपल्याला जायचं आहे थोडं बाहेर. बाहेर म्हणजे बाहेर नो भावांनो जायचं आहे आपल्याला, एका एका जागेवर जायचं आहे भावांनो आपल्याला, कारण काम आहे तिथं. आणि आपलं लगेच आता आज आज सतरा तारीख आहे भावांनो, हा सतराच आहे आज, सतरा तारीख आहे भावांनो. आज आपल्याला अठरा तारखेला आपल्या गावाकडे रिटर्न जायचं आहे, ते पण कशामुळं तुम्हाला तिकडला एक सबस्क्राईब काय म्हणते तर ते आपलं बोलता येत नाही, सबस्क्राईब काय म्हणतात ते आपलं सरप्राईज आहे तुम्हाला एक, ते दाखवायचं आहे भावांनो मला. ते पण आपल्या गावाकडेच आहे, ते पण दाखवू आम्हाला तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला तर एक एक तारखेला पण भावांनो मी अठराला जाणार आहे, तुम्हाला एकोणीसला नक्की टाकेन भावांनो ते काय जे हे काय आहे म्हणून. तर भावांनो आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, लव you. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ खूप छोटा झाला आहे भावांनो, पण समजून घ्या तुम्ही. आता मी थोडं कामात आहे त्यामुळे तुम्हाला सांगितलं आज ब्लॉग येणार नाही, नाही तर तुम्ही ब्लॉगसाठी वाट बघत आहात. तोपर्यंत बाय, भेटू नंतर.